तो लांब बसलाय, तुम्ही काय पण कमेंट करू नका. तुला सगळी विद्वास करून चला साफ करून घेते मी सगळं. तर हा बघा इथे मसाला वाटून रेडी झालेला आहे. मी, मी केलं ना म्हणून तो करतोय.
तुला नाही आला खोकला? अरे
अरे मला इथे टोच. नमस्कार मंडळी, Arpita YouTube channel वर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर इकडे मी तुम्हाला दाखवते बघा, बाबू बॉलने खेळतोय. हा आहे पिठाचा गोळा आणि ह्याला मम्मीने बसवलं किचनवरती आणि इकडे चपात्या मम्मी लाटते आणि हा पिठाचा गोळा खाली फेकतोय.
हे काय पण नको दाखव रे, काय पण. हे
हे बघा,
गॅस जवळ बसवायचं दा- दा- नको.
अगं लांब आहे तो, तो लांब बसलाय, तुम्ही काय पण कमेंट करू नका. तो मम्मी तिकडे आहे, त्याच्यामध्ये एक पलपाट आहे, त्याच्यानंतर इकडे बसलाय तो.
बाबू तेव्हा तुला व्हिडिओ दाखवते. अगं माझे सोनं तर बाबू असे तोंड कर, असे तोंड कर, नको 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 नको.
हे बघा बाबू इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, हात दाखव तुझे, हात दाखव, दाखव, तू चपाती करतोय ना, हात दाखव.
सांग मला ओरडतात सगळे म्हणून.
प्रसन्नाने माझ्याकडे पावडरचा डबा खोलून घेतला आणि बघा काय करतोय. सगळे घरात पावडर केले, दिसतंय का माहित नाही. हे बघा इथे, हे बघा इथे सगळी पावडर करून टाकली. काय केलं बाबू हे, एवढी पावडर विध्वंस केलीस, सगळी पावडर वतून टाकली त्याने. जाऊ दे आता, ते वापरत पण नाही तशी पण आम्ही ती त्याला, म्हणून म्हटलं जाऊ दे, खेळू दे आता काय ते. सगळी पावडर वतून टाकली त्याने आणि ते पण रडून रडून घेतलंय माझ्याकडून. ए रडून रडून पावडर कोणी घेतली? तू ना? बोल, मी घेतली. बोल, मी घेतली बोल. बघा कसं जातोय, सगळी पावडर खराब करून टाकली. ही भरून ठेव पहिली, भरून ठेवी. करतोय हा, भरून असं ठेवतात? कोणी भरलेली अशी? नीट भर, भरून ठेव. ह्याच्यात भर, ह्याच्यात भर, ह्याच्यात भर, ह्याच्यात भर पावडर ही भर. काय केलंय बाबू तू? पावडर सगळी इद्वास केलीस ना? मजा येत असेल आता तुला सगळी विद्वास करून. चला साफ करून घेते मी सगळं. हे बघा दोन डबे होते, हा डबा ऑलरेडी संपलेला होता आणि हा डब्यात होती ते, ह्याने सगळी सांडली. आता मी ते सगळं साफ घेतलंय, पुसून घेतलंय. त्याच्या अंगाला लागले ती काही जाईल आपोआप, लहान मुलांच्या अंगाची पावडर जातेच.
आता बंद का करू? तर हा बघा इथे मसाला वाटून रेडी झालेला आहे. एकदम बारीक पेस्ट करायची असते आपल्याला जेव्हा ग्रेव्ही करायची असते. ग्रेव्ही म्हणजे रस्सा करणार आहे, त्याच्यासाठी एकदम पातळ ग्रेव्ही करावी लागते. तर ह्याच्या आधी पण मी सांगितलं तुम्हाला ही ग्रेव्ही कशी करतात माझ्या जुन्या ब्लॉगमध्ये, म्हणजे रस्सा बनवायचा असेल तर. काय एवढं काय कठीण काम नाही आहे ते. त्याच्यामध्ये फक्त काय थोडंसं खोबरं, मला वाटतं एवढं एवढंसं साईज बघा, एवढं एवढंसंच खोबरं मी टाकलं आहे. तीन टोमॅटो, एक का एक एक छोटा कांदा असेल एवढा एवढा तर दीड कांदा, किंवा मीडियम साईज असेल तर मग एक कांदा, खोती कोथिंबीर टाकायची आहे थोडीशी, आणि गरम मसाला ह्याच्यातच टाकायचा आहे, फोडणीला नाही टाकायचा आहे गरम मसाला, तेला तेलात गरम मसाला टाकायचा नाही. आणि तो तीन चार लसूण पाकळ्या, थोडंसं अद्रक, एवढंसं अद्रक, आणि काय नाही एवढंच. आणि वाटायची पेस्ट करायची आणि मस्त फोडणी द्यायची, तेल टाकायचं, तिखट मसाला टाकायचा, लाल मिरची पावडर टाकायची, जे जे आपल्याला टाकायचं त्याच्यात तिखट साहित्य ते टाकायचं. त्याच्यानंतर हे टा हे रसा टाकायचा, सॉरी वाटण टाकायचं आणि मिक्स करायचं, झालं. एवढी सोपी पद्धत आहे वाटण करायची रस्स्याची. आणि मी आता इथे मिक्सर ठेवते. वाटण झालेलं आहे, आता मम्मी येईल थोड्या वेळाने, तोपर्यंत मी भांडी लावून घेते. इथे जी आहे ती म्हणजे किचन थोडा ओटा स्वच्छ होऊन जाईल. तर चला, तर आज व्हॅलेंटाईन डे मगाशी बोलली मी तुम्हाला, पण माझ्यासाठी काही गिफ्ट नाही आलेलं आहे अजून, मला दिलेलं पण नाही आहे. काय चॉकलेट आणलं नसेल एखादं,
ते पण बाबूसाठी आणलंय.
ते पण बाबूसाठी आणलंय, माझ्यासाठी आलंय आणलंय असं दाखवतोय तो, पण ते माझ्यासाठी नाही आहे हे मला माहिती आहे, ते बाबूसाठीच आहे.
बाबूसाठीच आहे बघ.
हां, चॉकलेट बाबूसाठीच आणतोस, मला माहिती आहे ना. ते काय रोज आणतोस तू बाबूसाठी चॉकलेट, म्हणू काय.
नाही बाबा, बाबू तुझ्यासाठी चॉकलेट आणलंय.
बघ बाबू चॉकलेट तुझ्यासाठी आणलंय, मी नाही, माझ्यासाठी नाही आणलंय.
बाबू चॉकलेट आहे.
Happy Valentine day.
Happy Valentine's Day chocolate chocolate बोलते बाबू.
आता काय सगळं बाबूलाच भेटणार, आम्हाला काय भेटणारच नाही.
हां,
जाऊ दे आता, रडून पण काय उपयोग नाही, झालं सगळं आता.
काय उपयोग नाही झाला आता ते झालं आता लग्नाला दहा वर्ष, सहा वर्ष, सात वर्ष झाली, आता सगळं जुनं झालं.
त्याच्यासाठी जुनं झालं, माझ्यासाठी नाही.
अरे म्हणजे हे डेट जुने झाले.
डेज कधी मनवलेले जे जुने होतील.
हा ते मी तुला फोडून देतो. या, हा ठेव, हा ठेव तिथं. हा नंतर खाऊ आपण. या मम्माला भरवणार ना तू? हा क्या आपण दोघांनी खायचा.
जाऊ दे, माझ्यासाठी काय आणलेलं नाही, मी ठेवते.
मम्माला भरव बाबू, मम्माला भरव, मम्माला भरव, दे मम्माला भरव, मम्माला भरव, दे मम्माला, दे दे मम्माला, दे मम्माला, दे बाबू.
बाय बाय. <laughs> दे मला.
हा. आता तू का का
बोल बोल, हॅपी व्हॅलेंटाईन डे बोल.
<laughs> आधी खाऊ दे.
Happy Valentine day.
चांगलं लागतंय का?
चांगलं आहे बाबा, स्वतःचं गिफ्ट स्वतःच दे.
हम्म
नको मला ना, नको मला.
जा बाबू, ये ना. मला
हे असं का दिसतंय हे ब्लॅक ब्लॅक?
बरं तो कुठे ब्लॅक आहे?
फिल्टरला काय झालंय का?
कॅमेरा लागलाय शायद.
काय माहिती. नाही रे, कॅमेऱ्याला नाही लागले, असंच दिसतंय. चार्जिंग संपली माझ्या मोबाईलची.
बाबू कुठे चाललं? कुठे? हा बस इथे.
बघा, याने माझ्यासाठी काही नाही आणलं.
काय तुझ्या एवढं कधी आणलं नाही काय नाही.
लाज पण वाटत नाही सांगायला.
माझ्यासाठी काय आणलंस? व्हॅलेंटाईन दोघांचा असतो.
तुझं तुला भेटेल गिफ्ट
कधी
थोड्याच वेळात.
काय आणलंयस?
काय नाही आणलं तुला, काय नाही आणलं मी.
काय शूज आणले असतील मग?
हट.
बाबू काय आणलंय मम्मीने? काय आणलंय माझ्याकडे? काय
तुला शूज का घेऊ मी?
काय आणलंय बाबू सांग ना.
काय तू शूज का बोललास पण?
असं वाटलं असं माझ्याकडे शूज, माझ्याकडे शूज नाही, लग्नाला जायचं आहे.
नाही पण शूज का बोललास ते आधी सांग. ओके, त्या दिवशी बोलली म्हणून. हा
प्लस माझ्याकडे शूज आताही नाही आहेत आणि आहेत ते वाईट आहेत, ते वाईट नाही घालायचे मला.
हा,
सर्व दिला बाबू मला, मला दे. हे कागद आहे.
ते मला आणलेलं गिफ्ट होतं ना, म्हणून मी दाखवलं. माझे डोळे पण कसे दिसतात काळे वर बॉर्डर मारलाय.
झोपेमुळे, झोपेमुळे.
पण त्याला तू कपडे का नाही घालत आहेस?
अरे स्वतः घेतला तिथं व्हिडिओ करायला.
हगीजवर फिरतोय.
हगीच्या करता म्हणजे मी पण असाच होतो ना, हगीच नाही टावेलवरती. हा मग ते मी आता टी शर्ट घातले.
बाबू हाय कर. हाय हाय, पुढे येऊ नकोस, हाय कर फक्त. बाबू हे प्रसन्न, तू नाव केलीस ना आता, मग तोंड का खराब करतोय परत? कुठं चाललास? झिंग झिंगलास की काय? झोप आली की काय?
मी नाही.
बाहेर हळदीचे डान्स चालू आहेत, त्यामुळे मला नाचायला येते. हे मान बघ कशी हलते माझी. हे कपडे काढलेत बाबूचे मी.
कुठं आहे?
हे काय बाहेर इथे ठेवलेले, हे काय?
कुठं आहे? मला दिसेल का नाही?
अरे ब्ल्यू कलरचं होतं ना टी शर्ट रोज घालतो ते.
तेच कुठं आहे मला दिसेल का नाही मग? तू काढलेस तर.
अरे पण मी काढून ठेवलेले तिथे बघ जा.
हा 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 तेच मला दिसेल का नाही?
चुकून मी मगाशी ते
बाबू नाही वरती खाली उतर, उतर खाली.
चॉकलेट नाही ना बघ.
ते मी मगाशी हे शोधत होती ना काय ते फाउंडेशन बाबू ह्याचं बॉडी लोशन तेव्हा.
हे घे इकडे, हे इकडे बाबू चॉकलेट घालतो. चॉकलेट बोलतोय, कपडे घालतो जरा.
बघ केवढं कोंबला नाही तोंडामध्ये.
एवढा खातोस तू?
ए चावून चावून खा,
आता गेलून जाणार नाही एवढा का वर्षात.
चावून खा, दे बाहेर काढ. असं नाही खायचं, अर्ध अर्ध खा, चाव.
ये इकडे.
हे पप्पांना देऊ?
हे नाही मला नको. मी बघितलं याला तोंडात घालताना पूर्ण.
मी खाऊ खाऊ मी. मस्त आहे,
ते खाली पडलं थोडंसं. टेस्ट जरा बेकार लागते ना.
मस्त आहे.
मस्त आहे, ठीक आहे. म्हणजे मला नाही आवडलं, मी माझ्यासाठी नाही.
काय करणार आता, आणलं तर छान दाखवलं.
ए अब्बू
<laughs> मी मी केलं ना म्हणून तो करतोय.
तुला नाही आला खोकला? अरे
अरे मला इथे टोचलं म्हणून मी केलं, तू कशाला करतोय?
असंच
ठसका जायला नको करूस.
थांबा. अरे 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 तुम
अल्पेशचं गिफ्ट आले, मी आता त्याला देते.
जिओने घेतला असेल रॉकस्टार विकत. जिओने विकत घेतला असेल.
बंद कर. तुझं गिफ्ट आलंय.
काय आहे? अरे वा, स्पोर्ट शूज.
लग्नाला पण घालू शकतो, स्पोर्ट्स शूज नाही ते.
हा जस्ट जस्ट हाय. किती नंबर आणलेस?
सहा
सात नंबर आहे.
सहा
सात. छान आहे.
फिटिंग आहेत का बघ, फिटिंग बिटिंग आहेत का बरोबर?
काय? हा ठीक आहे.
आवडले अल्पेशला. आता आपण काय करूया, ब्लॉग एंड करूया.
आ ये
तुम्हाला आमचा हा व्हॅलेंटाईन डेचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला अजिबात विसरू नका.
आज घालून झोपायला लागेल.
बाय बाय. बाबू टाटा कर. प्रसन्न ए टाटा कर, टाटा कर, टाटा कर, टाटा कर, ए टाटा कर, ए बाई टाटा कर, टाटा कर, टाटा.
मला वाटलं होतं तरी असतील असे.
असे पादे पादे नाही देत, खोकला लागतोय, फोडणी दिले ना.